महाराष्ट्र संदेश न्यूज मध्ये आपले स्वागत आहे पूजा व विवाह सोहळ्यास माझी आमदार दीपकदा आत्राम सह पत्नीक उपस्थिती अय्यप्पा स्वामी सेवा समिती आलापल्ली वहेरी यांच्याकडून पूजा व विवाह सोहळ्याचे आयोजन अहेरी आलापल्ली येथील अय्यप्पा स्वामी मंदिर येथे अयप्पा स्वामी जन्म नक्षत्र तिथी निमित्त पडिपूजा व विवाह सोहळ्याचे आयोजन केले होते या निमित्त अयप्पा स्वामी सेवा कमिटीच्या विनंतीला मान देऊन आदिवासी विद्यार्थी संघाचे विभागीय अध्यक्ष तथा माजी आमदार सह जिल्हा परिषद सदस्य अनिताताई दीपकदादा आत्राम यांनी दीपकदा अन्नदानाचा पूर्ण खर्च उठवून पडीपूजा व विवाह सोहळ्यास उपस्थिती दर्शविले या पडीपूजा व विवाह सोहळ्या सालापल्ली वहेरी तसेच परिसरातील अय्यप्पा स्वामी भकगण शेकडोच्या संख्येत उपस्थित होते